आपत्कालीन काळात शिवसैनिक रस्त्यावर उतरणार आमदार अर्जुन खोतकर. 3 दिवसाचा अलर्ट जाहीर केल्यानं प्रशासनासोबत शिवसैनिक रस्त्यावर उतरणार आमदार खोतकर. शिवसेना संपर्क कार्यालयात शिवसैनिकांची बैठक संपन्न. जालना शहरात मुसळधार पाऊस येणार असून 3 दिवस प्रशासनानं अलर्ट जाहीर केला आहे. आपत्कालीन काळात शिवसैनिक रस्त्यावर उतरणार असल्याचा निर्धार शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केलाय. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता शिवसेना संपर्क कार्यालयात शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना संपर्क प्रमुख सविता किवंडे, विजया चौधरी आदींची उपस्थिती होती. आपत्कालीन काळात शिवसैनिक रस्त्यावर उतरणार असून प्रशासनासोबत रस्त्यावर उतरणार असाल तर असा निर्धार आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलाय. मागील 7 ते 8 दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस झाला असून नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. त्या काळात आमदार अर्जुन खोतकर यांनी सकाळी 3:30 वाजता रस्त्यावर उतरून पाहणी केली आहे. जयंतीच्या मदतीसाठी आता शिवसैनिक रस्त्यावर उतरणार असल्याचा निर्धार शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलाय.
आवाज कुणाचा? अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ही ताकद कोणाची? ही ताकद कोणाची? अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई शिंदे साहेबांचा.
आता सर्व सतर्क राहा, 3 दिवस अडचण आहे. हा. मुळामध्ये मी आज तातडीची बैठक या ठिकाणी आमच्या सर्व तरुण शिवसैनिक मित्रांची या ठिकाणी बोलवली होती आणि शेकडो तरुण शिवसैनिक या ठिकाणी या बैठकीला, महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या होत्या. मी आव्हान केलं त्यांना की आपण या येणाऱ्या 3 दिवसामध्ये आपत्तीजनक परिस्थितीमध्ये 3 दिवसाचा अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे हवामान खात्याने. हेवी रेन, खूप जास्तीचा पाऊस, ढगफुटी सदृश्य पाऊस पडणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासन तर सज्जच आहे, परंतु माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय महापालिका आयुक्त, माननीय तहसीलदार, माननीय SDM, माननीय RDC यांच्या माध्यमातून यांच्यासाठी हे ज्या ज्या ठिकाणी सांगतील मनुष्यबळ पुरवण्यासंदर्भामध्ये त्या सर्व ठिकाणी माझे शिवसैनिक हे पूर्ण शक्तीनिशी काम करतील आणि अडचणीत सापडल्या लोकांना मदत करतील. यासाठी मी आज या ठिकाणी मोठी बैठक या ठिकाणी बोलवली होती आणि जिल्हा प्रशासन, विशेषतः माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या कानावर ही बाब टाकतो की माझे शेकडो सैनिक या ठिकाणी तयार आहेत आणि ते तुम्ही सांगाल त्या ठिकाणी जातील आणि आपली जबाबदारी पार पाडतील.